खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यामधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे
गोल गोल.
चला गोष्ट सुरू करूया.
आपण सगळे गोल गोल खेळूया. माझी छत्री गोल आहे आणि सूर्यही गोल आहे. चंद्रकोर देखील गोल दिसते. घुबडाचे डोळे बघा, तेही गोल गोल आहेत. कलिंगड, सफरचंद, लिंबू हेही गोल आहेत. तसेच काही मिठायांचा आकारही गोल आहे. चित्ता आणि हरणाच्या अंगावरही गोल ठिपके असतात. मुलांचा बॉलही गोल असतो, तसेच रिंगही गोलच असते. बघा, चाक कसे गोल गोल फिरते. वहीत बाई देतात तोही गोलच असतो.